प्रत्यक्षात शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतातील सांडवडीचे पाणी वाया घालवण्यापेक्षा छोटाले शेततळे तलाव करा, असं आवाहन राष्ट्रीय जलसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी केलेलं आहे. राष्ट्रजन पाणी बचाव जनजागृती अभियान फाउंडेशन परभणीच्या वतीनं आंतरराष्ट्रीय जागतिक जल दिन महोत्सव पंधरवडा उपक्रम महोत्सवामध्ये प्रत्येक ग्रामीण भागामध्ये व प्रत्येक खेड्यापाड्यांमध्ये पाणी बचाव आणि देश बचाव जल है तो कल हे उपक्रम राबवण्यात येत आहेत. या उपक्रमांमध्ये प्रत्यक्ष शेतकरी बांधवांनी व शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये बंधारावर कॅनल आलेले पाणी किंवा आपल्या विहिरीतले पाणी किंवा शेतातले पाणी दुसऱ्या ठिकाणी वाहून जाणाऱ्या अशा ठिकाणी न जाता आपण आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या एखाद्या पडीत जमिनीमध्ये किंवा पडकामध्ये एखाद्या शेताच्या भागाच्या ठिकाणी छोटे तळाव, तळेचं साठवणीसाठी तळे, छोटा तलाव करावा. या म्हणजे आपले जे वेस्टेज पाणी आहे त्याच्यामध्ये जाणार आणि तेच पाणी मुक्या जनावरांना पिण्यासाठी व तुमच्या आजूबाजूच्या विहिरीसाठी किंवा बोरसाठी त्या पाण्याचा उपयोग होऊ शकतो आणि आपण आपलं पाणी आपल्या शेतामध्ये आपल्यालाच उपयोगात येईल. या दृष्टिकोनातून म्हणून आपण जल वाया जाऊ देऊ नये, पाणी वाया नाही गेलं पाहिजे. यासाठी काहीतरी शेतीमध्ये प्रत्येक शेतकरी बांधवांनी किंवा प्रत्येक शहरातल्या भागातल्या कोणत्याही शेतकऱ्यांनी आपला पाण्याचा बचाव आता जर केला तरच आपल्याला पाणी हे प्यायला राहील, हेच समजून जल है तो कल है हे मनात संकल्पना धरा आणि आपण प्रत्येक शेतकऱ्यांना बांधवांनी तलाव झाला पाहिजे, तळे तयार झाले पाहिजेत ही असं या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. राष्ट्रजन फाउंडेशन पाणी बचाव जलजागृती अभियान राष्ट्रीय जलसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी आवाहन केलं आहे. गंगा माता की जय, यमुना कावेरी या सर्व नद्या माता की जय, पाणी हे जमिनीवरचं अमृत आहे अशी माहिती राष्ट्र जन फाउंडेशन परभणी प्रणित जल है तो कल है पाणी बचाव जनजागृती अभियान राष्ट्रीय जलसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.